जे काही आता ज्या प्रभागामध्ये नवीन पाण्याच्या ह्याच्यानुसार पाणी सुटतं आहे आणि त्याला काय आहे की आता जुनी पाईपलाईन वापरली जात नाही त्या एरियात, ते पण कनेक्शन त्याला जॉईंट आहे, ते कनेक्शन कट करा. कारण काय असतं, लयच कॉक चालू असतं, ते पाईपलाईनचं पाणी जे आहे त्या जुन्या पाईपलाईनमध्ये जातं आणि तिच्यानं एकदम पाण्याची क्वालिटी ते खराब होते.
पण त्या भागात अशी ना, आता कोणा कोणा भागात जुन्या पाईपलाईनच पाणी येते, मग ते जर कट करतील तर कसं काय राहील?
नाही नाही, ज्या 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 भागामध्ये नवीन नळाला पाणी येत आहे आणि जुनी पाईपलाईन बंद आहे, त्या लोकांनी काय केलंय की ते डबल कनेक्शन घेतलं आहे, मग ते कॉक चालू झाले.
कॉक लगा के इसको उन्होंने.
नाही, आमच्या भागाकडे नाही साहेब, नवीन पाईपलाईनचं पाणीच चालू नाही आहे.
आता बरेचसे तर काय आहे, चार चार इंची पाईपलाईन येत नाही विकास कॉलनीमध्ये.
मी लय आहे, ज्याच्या कनेक्शन बंद आहे.
प्रतिभानगर, झोपडपट्टी, सिद्धेश्वर नगर इथं कनेक्शन कोणत्या पद्धतीने द्यायचे?
आपण काल मीटिंग झाली सांगू ना, त्या मीटिंगमध्ये आपण वरणगावकरांना आपल्याला चोवीस तास पाणी देण्याचा आपण त्या विषयात सांगितलेलं आहे. चोवीस तास आपण कमीत कमी रोज एक तास तरी दिलं पाहिजे, अशा प्रकारचं मी मुख्याधिकाऱ्यांनी काल सीईंना सांगितलं. त्यांना हेही सांगितलं की रोज जर की आता एक ठीक आहे की आपल्या नगरसेवकांच्या घरी पाणी येत नाही, पण जनतेच्या मला असं वाटतं नव्वद टक्के पाणी समस्या जी आपली सॉल्व्ह झालेली आहे. आणि तुम्हाला मी इथे लवकरच आश्वस्त करणार आहे की सोमवारपासून आपले जे अधिकारी जे एमजीपीचे आणि आपण संयुक्तीचा पूर्ण दौरा करतोय आणि त्याच्यावर जे जिथे जिथे कमतरता असेल त्या कमतरता पाणी सोडल्यानंतर पहिल्या कनेक्शनला जे पाणी येईल ते शेवटपर्यंत आलं पाहिजे असं मी काल सांगितलं होतं त्यांना, बरोबर आहे. त्याकरता या महिनाभराच्या आत आपण नगर परिषद वरणगाव टाळाटाळ करू नका, आपल्याला रोज पाणी सकाळी एक तास हे वरणगावकरांना द्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं ते करा. मार्केट कमिटीच्या प्रतिभानगर मधलं असं मला वाटतं नगरसेवकांच्या प्रतिभानगरचा आता काही आहे आणि काही पण आहे की त्या प्रतिभानगरमध्ये आपण नवीन योजनेचं पाणी आपलं पोहोचलेलं नाही आहे. मार्केट कमिटीला आपण वारंवार तीनदा पत्र दिलं आहे, त्यांनी नकार दिलेला आहे. पुलाच्या आपल्या त्या नाल्याच्या शेजारून पाईपलाईन जात नाही आणि शेवटी त्या मार्केटमधून खालते कोणतीही जमीन असो चार फूटचा अधिकार हा आपल्याला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आहे त्याकरता तातडीनं मी नगर परिषद प्रशासनाला पाणी पुरवठा
तर ते नुकसान वाया जाणार पाहिजे.
काही हरकत नाही, आपण तिकडनं करू.
थोडं थोडं एस्टिमेट वाढेल, परंतु त्यांना आपल्याला ताकीचं पाणी देता येईल. ते ताकीचं पाणी देण्याच्या संदर्भामध्ये आपण विचार करावा.
ओके, काही हरकत नाही.
आणि घंटा गाडी
ट्रॅक्टर घुसत नाही, नंतर विषय आहे.
जसं वाहन जाईल तसं करू आपण, काही काळजी करू नका. प्रत्येक आपल्याला आपलं गाव एक नंबर आणणार महाराष्ट्रात. हा मोठा ट्रॅक्टर घेऊ आपण.
प्रत्येक ट्रैक्टर को घूम गया ना, पब्लिक को मालूम गिरना चाहिए कि गाड़ी आ गई.
नाही तर ट्रॅक्टर लोक कचरा घेऊन निघाला, ट्रॅक्टरवाला घेऊन जातात.
होता कामा नये.
त्या कर्मचाऱ्यांना सूचना द्या की त्याच्यावर काहीतरी ध्वनी यंत्रणा लाव किंवा ते
लावा दिले.
हा आणि तिथं थांबून घ्यायचं ना, घाई करायची नाही जास्त.
म्हणजे एक तास एक्स्ट्रा लागलं चालेल, कारण लेडीज येतात, शक्यतो लेडीज येतात आणि ट्रॅक्टरची लेवल जी आहे ती मानच्या वरती जाते.
चालेल
त्या लेडीजला टाकताना पूर्ण हात वरती करून टाकावा लागतो.
चालेल
हे हे अशा घटना व्हायला नको.
वो ये करते कर्मचारी भी आदमी का कर लेते हैं अब लेडीज है, कोई भी तो उनके हाथ में से लेना लेना होगा ना उन्होंने डालने के लिए.
टाकताना थोडंसं बॅलन्स छोट्या पाहिजे.
चालेल. पुढे त्या सूचना द्या त्या त्यांना आणि याच्या पुढे अशी चूक होणार त्याची काळजी घ्या.
त्याच्यासाठी तेही व्यवस्था करावी. ट्रॉली ही छोट्या लेवलची असावी.
आणि भाऊ साहेब, कर्मचारी बी वाढाव, कर्मचारी कमी पडले.
हा काय वाढीव आपण कसं करता याच्या पास नाही कर्मचारी जर ते वाढायचे म्हणजे ठेकेदारी उत्पन्नही पाहिजे आपलं त्या पद्धतीने
टेंडर बेस करा, टेंडर बेस करा.
आज झाडू मारणारे कर्मचारी जे असतात ते ठिकठिकाणी बसलेले असतात आणि ते फक्त दोन्ही रोडाच्या चारी बाजूला आहे झाडूचे खराटे वळलेले असतात, बाकीमध्ये ते काम करत नाही.
त्यांना ते आलं पाहिजे.
मग पूर्ण वार्डासाठी दोन लेडीज आहेत, त्यांना पण काय म्हणणार आहे? आज नऊ नंबर वार्ड छोटा नाही.
सही है.
त्याच्यासाठी तुम्ही सगळ्या गोष्टी करता सुसज्ज स्वच्छतेसाठी याच्यावर विषय झालाच पाहिजे.
चला. हा,
आणि
आपलं गाव जे आहे ते खरंच स्वच्छतेच्या बाबतीत आपण जे आहे जिल्ह्यामध्ये एक नंबर आहे बरं.
मशीनपेक्षा कर्मचाऱ्यांची गरज आहे.
त्याला विचलित जाऊ नका.
स्वीपिंग मशीनपेक्षा कर्मचाऱ्यांची गरज आहे.
कोई कर्मचारी ढूंढना तैयार नहीं है.
बरं जाऊ द्या, आपण आता मी काय सांगतो सर, सगळे कर्मचारी खरोखर वाढवा.
हॅलो.